आज शुक्रवार चौदा जून सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी किती भरले आहे, याशिवाय उजनीत किती क्युसेकने पाणी जमा होत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. उजनी धरण साधारणपणे जुलै महिन्याच्या सुरुवातीला भरण्यास सुरुवात होते, पण यंदा मान्सून वेळेआधीच दाखल झाला. जूनच्या पहिल्याच आठवड्यात धरण क्षेत्रात तसेच पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झाला. यामुळे दौंड मार्गे उजनीमध्ये आवक येण्यास सुरुवात झाली. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये चार हजार एकशे एक क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळालं. काल सायंकाळी चार हजार सातशे एकोणऐंशी क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनीचा पाणीसाठा हा छत्तीस पॉईंट चोवीस टी एम सी झाला आहे. तर उजनी सध्या मायनस एकावन्न पॉईंट अठरा टक्क्यावर आहे. मागील सहा दिवसात उजनीमध्ये चार टी एम सीहून अधिक पाणी जमा झालं आहे. तर टक्केवारीत सांगायचे झाल्यास उजनी जवळपास नऊ टक्क्यांनी वधारलं आहे. एकूणच उजनीच्या पाणीसाठ्यात दणकून वाढ झाली आहे. ही बाब उजनीवर अवलंबून असणाऱ्यांसाठी दिलासादायक आहे.